नवीन शेवा गावाचा पुनर्वसनाचा प्रश्न पोहोचला पावसाळी अधिवेशनात. उरण तालुक्यातील नवीन शेवा गाव बोकडविरा येथे स्थलांतरित करण्यात आले होते. गेली सदोतीस वर्ष त्यांच्या पुनर्वसनाचा प्रश्न अद्याप सुटलेला नाही. यासंबंधी माजी आमदार मनोहर भोईर यांच्या नेतृत्वाखाली ग्रामसुधारणा मंडळाचे अध्यक्ष कमलाकर पाटील आणि उपाध्यक्ष एल जी म्हात्रे यांच्या शिष्टमंडळाने विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आणि आमदार सचिन अहिर यांची भेट घेऊन हा प्रश्न अधिवेशनात मांडण्यास विनंती केली आहे. पुनर्वसित नवीन शेवा गावाचे पुनर्वसन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली बोकडविरा येथील जमिनीमध्ये झाले असताना सिडकोकडून फक्त दहा हेक्टरमध्ये नवीन शेवा गावाचे पुनर्वसन करण्यात आले आहे. तसेच उर्वरित जागा सिडकोच्या ताब्यात असून ती जागा ग्रामस्थांना मिळावी म्हणून अनेक वेळा मोर्चा, आंदोलन, उपोषण केलेली आहेत. कित्येक वेळा ग्रामस्थांना आश्वासनाची खैरात देऊन पुनर्वसित नवीन शेवा ग्रामस्थांची फसवणूक केलेली आहे. नवीन शेवा ग्रामपंचायतीने अनेक वेळा जे एन पी टी सिडको, जिल्हाधिकारी रायगड आणि तहसीलदार उरण यांच्याकडे वारंवार पत्रव्यवहार करूनही जागेचा ताबा मिळालेला नाही. माजी आमदार मनोहर भोईर यांनी विधानभवनामध्ये विनंती अर्ज समितीसमोर हा विषय घेतला होता. त्याही वेळेस जमिनीचा ताबा देण्यात यावा असे समितीच्या अध्यक्षांनी आदेश पारित केले होते. तरी सुद्धा सिडकोने त्या आदेशाचे पालन न करता केराची टोपली दाखवली आहे. राकेश खराडे, Sanwad Marathi live, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.